नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करताना जर सिबिल स्कोअरची अट घातल्यास कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्रो आपण पाहू शकता, शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची अट न घालता कर्ज पुरवठा करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कृषी कर्ज पुरवठ्यावरून मुख्यमंत्र्यांनी बँकांना ताकीद. सन 2025-26च्या 44,76,804 कोटींच्या पतपुरवठा आराखड्यास मंजुरी देखील दिलेली आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे पहा, शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर त्याचे दुष्परिणाम अर्थव्यवस्थेसोबतच शेतकऱ्यांवरही होतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर मागू नका. बँकांना यापूर्वीही या संदर्भात सक्त ताकीद देण्यात आली आहे. यापूर्वी या संदर्भात निर्देश न जुमानणाऱ्या बँकांवर FIR देखील दाखल केले आहेत. रिझर्व्ह बँकेने सुद्धा कृषी कर्जाबाबत स्पष्टता दिली आहे. जर कोणती बँक शाखा सिबिल स्कोअर मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून यंदाच्या वर्षी दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देश देखील मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्र हो, राज्यस्तरीय बँकर्स समितीची 167वी बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. यावेळी राज्याचा सन 2025-26 या वित्तीय वर्षाचा 44,76,804 कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडाही बैठकीत मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही होती एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.